जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्या आहेत. पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही त्या मासाहेब जिजाऊ. 33 कोटी देवांची कोट्यवधी मंदिर असतील, पण या देवांची फार कमी लोक पूजा करतात. पण माझ्या राजाचं असं एकही मंदिर नाही, तरी कोट्यवधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा मर सकता है, ये संभा मर सकता है, लेकिन बेईमान नहीं हो सकता, लेकिन बेईमान नहीं हो सकता. ते छत्रपती संभाजी महाराज. या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजितो दात, तो शंभू राजा. रुद्राचा अवतार म्हणजे शंभू राजा. जिजाऊंचे स्वप्न म्हणजे शंभू राजा. शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभू राजा. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभू राजा. सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभू राजा व मराठ्यांचे उसळते रक्त म्हणजे शंभू राजा. यावरून तुम्हाला माझा विषय नक्कीच समजला असेल की मी ओम खापरे तुमच्यासमोर विषय मांडतो. मला छत्रपती संभाजी महाराज आवडतात. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदरला झाला आणि तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. सर्वीकडे आनंदी आनंद वातावरण पसरले. भगवा अभिमानाने फडकू लागला. सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताटमानेने पाहू लागली. सह्याद्रीच्या कड्याकोपऱ्यातून एकच आरोळी घुमली, माझा राजा जन्माला आला, माझा शंभू जन्माला आला, माझा शंभू राजा जन्माला आला. छत्रपती संभाजी महाराज हे नाव ऐकता अंगातील रक्त सळसळल्याशिवाय राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज गादीवर बसले. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना संपवण्यासाठी आला दिल्लीचा बादशाह औरंगजेब लाखाची फौज घेऊन. अरे संपविण्या शिवबाचे स्वराज्य औरंगजेब आला, अरे संपविण्या शिवबाचे स्वराज्य औरंगजेब आला. सांग संभाजी तू कशी देशील टक्कर याला, सांग संभाजी तू कशी देशील टक्कर याला. 1 लाख सेवक याचे खजिना 33 कोटीचा, 1 लाख सेवक याचे खजिना 33 कोटीचा. विकत घेण्यासाठी आले कणा मराठी मातीचा, कणा मराठी मातीचा. 3000 हत्ती, 5000 उंट.